नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या बारा नोव्हेंबर वार बुधवार आणि उद्या आलेली आहे कालभैरव जयंती. हा दिवस महादेवाला समर्पित केला जातो. महादेवाचा पाचवा अवतार आणि देवाची सुरक्षा रक्षक म्हणून कालभैरव यांना ओळखले जाते. तर या दिवशी त्यांची दुपारी पूजा केली जाते. दुपारी जन्म बारा वाजता झाला होता. भगवान श्री कालभैरव यांचा जन्म झाला होता. या दिवशी दुपारी चार वाजेपर्यंत श्री कालभैरवाची पूजा केली जाते. म्हणून या दिवशी त्यांचा मान सन्मान करून त्यांना काही वस्तू अर्पण केल्या जातात. यामुळे आपल्या घरावर आणि आपल्या पतीवर कधीही वाईट वादळ, संकट, शत्रुत्रास, नकारात्मकता दूर होते आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. सुरक्षा कवच ते आपल्याला प्राप्त करून देत असतात. परिवाराला सुख संपत्ती मिळत असते व वाईट शक्ती, शत्रुबाधा याचा संहार व्हावा म्हणून यासाठी पूजा जी आहे तर या दिवशी केली जाते. या दिवशी कालभैरवाची पूजा केल्याने भीती, पाप, नकारात्मकता शक्तीपासून राहू व केतू शनीच्या दोषपरिणामापासून मुक्तताही मिळत असते. कालभैरव जयंतीच्या दिवशी भैरव अष्टमी, ज्याला कालाष्टमी असं सुद्धा ओळखलं जातं. भगवान शिवांचं उग्र व उत्साही रूप म्हणून असलेल्या कालभैरवाची या दिवशी पूजा केली जाते. हा दिवस त्यांना समर्पित असतो. या दिवशी भक्ती भावाने पूजा केल्याने भक्तांना भय, पाप, सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जापासून मुक्तताही मिळत असते. भगवान कालभैरवाला काशीचा कोतवाल असं सुद्धा म्हटलं जाते. यामुळे सर्व भीती, शत्रू, अडथळे दूर होऊन शिवाय कुंडलीमध्ये राहू, केतू आणि शनी या दोषापासून मुक्तताही मिळत असते. फायदा हा होत असतो. या दिवशी तांत्रिक क्रिया केली जाते तर याचा प्रभाव आपल्या संपूर्ण कुटुंबावर न पडावा त्यासाठी या दिवशी विधिपूर्वक पूजा केली जाते. असं म्हटलं जाते की या दिवशी काही वस्तू ज्या आहेत तर त्या भगवान कालभैरवाला जर तुम्ही अर्पण केल्यात तर घरात येणारे वादळ, संकट, विघ्नही दूर होतात. मुलाची भरभरून प्रगती होत असते. म्हणून या दिवशी कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने व असा हा उतारा काढल्याने आपल्या जीवनातील जेवढे संकट आहेत ते दूर होतात. घराला लागलेली नजर आहे, शत्रुपीडा आहे ती दूर होत असते. पितृदोष हा कमी होतो. घरात संकट आलेले असेल किंवा एखादा माणूस हरवलेला असेल, पती पत्नीमध्ये वाद होत असेल, घटस्फोटापर्यंत संबंध चाललेले आहेत, घरामध्ये ताणतणाव असेल किंवा घरामध्ये हरवलेला माणूस असेल तर तो सुखरूप घरी येईल. घरातील वादळ पूर्णपणे संपेल. जर मानसिक शारीरिक तणाव असेल तर तो कमी होईल. नोकरी असेल तर त्यामध्ये बढती होईल आणि भरभरून यश मिळेल. कोणतेही त्रास असेल, शत्रू त्रास असेल, किंवा एखादा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर तो घरामध्ये येऊन लोटांगण घालेल. असं सर्व प्रकारचे प्रवास जे आहे हे सुखकर होतील. सर्व प्रकारच्या पिशाच बांध्यातून मुक्तताही मिळेल. घरामध्ये या दिवशी सदस्यांनी हा जर उपाय जर केला तर घरातील जेवढे सदस्य आहेत तर त्यांनी हा जर उपाय जर विधिपूर्वक आणि पंचोपचारे जर केला तर त्यांच्या जीवनातील संपूर्ण त्रास संकट आहे तर ते दूर होतात. म्हणून या दिवशी कोणती वस्तू आहे जी आपल्या घरावरून उतरून टाकायची आहे, त्याचबरोबर काय करायचं आहे काय करू नये याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर लवकर उठल्यानंतर पांढऱ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं आपल्याला कापुराची वडी जी आहे तर ती टाकायची आहे. यामुळे शत्रुता नकारात्मकता दूर होऊन प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. म्हणून कापुराची वडी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर कालभैरव देवांचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. सकाळी देवाची पूजा करायची आहे. गंगाजलाने महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्यांना भस्म, पांढरे चंदन, पांढरी फुले असेल तर ह्या वस्तू अर्पण करायच्या आहे. या दिवशी धोत्र्याचं फळ असेल, फूल असेल तर ते अर्पण करायचं आहे. शुद्ध तुपाचा दोन वातीचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर कालभैरव मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. जर तुम्हाला कालभैरव मंदिर जवळपास असेल तर तुम्ही शिवमंदिरात जाऊन हा उपाय करू शकता. तर त्यानंतर काय करायचं आहे, मोहरीचा तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. त्यामध्ये अकरा उडदाचे दाणे, चिमूटभर तीळ टाकायचे आहे दिव्यामध्ये आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला शिवमंदिरात किंवा जिथे कालभैरव मंदिर असेल तर तिथे लावायचा आहे. कालभैरवाला हा नैवेद्य ठेवायचा आहे. तर जिलेबी असेल, उडदाचे वडे असेल तर हे नैवेद्य ठेवायचा आहे. त्यानंतर एक नारळ घ्यायचा आहे. नारळ त्यांना अर्पण करायचा आहे किंवा तिथे फोडूही शकता. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला घरामध्ये किंवा मंदिरामध्ये ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तीन वेळा कालभैरवाला मुजरा करायचा आहे. त्यानंतर पिवळ्या रंगाचे फुलांचा हार असेल किंवा पांढऱ्या रंगाचा फुलाचा हार त्यांना अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्ही नैवेद्यामध्ये काही वस्तू ठेवू शकता, जसं की खडीसाखर, नारळ असेल किंवा या दिवशी बाजरीची भाकर असेल. त्याचबरोबर यावर कांदा व लिंबाची एक फोड ठेवायची आहे आणि असा हा नैवेद्य जो आहे तर तो आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी मंदिरामध्ये ठेवायचा आहे. आपल्या जवळपास जर मंदिर नसेल तर तुम्ही हा नैवेद्य शिवमंदिरात ठेवू शकता.
त्याचबरोबर घरामध्ये अकरा वेळा आपल्याला कालभैरव अष्टक स्तोत्र म्हणायचं आहे. ही सेवा घरामध्ये करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन तुम्ही करू शकता. तर पहा, आपल्या जीवनात सुख समृद्धी यावी त्यासाठी हा उपाय जो आहे तो केला जातो. जीवनातील नकारात्मकता दूर व्हावी, शत्रू त्रास, शत्रू बांधा, त्याचबरोबर बाहेरचे तंत्र मंत्र या दिवशी जे व्यक्ती करत असतात त्या त्याचा प्रभाव आपल्या घरावर न व्हावा त्यासाठी सेवा केली जाते. म्हणूनही तुम्ही घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन ही सेवा करू शकता. कालभैरव अष्टक म्हटल्याने जीवन सुखी व संकट विरहित होत असते. म्हणून कालभैरव अष्टक सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेमध्ये वाचायचे आहे, पठण करायचे आहे. या देवतेचे कवच प्राप्त होत असते. तसंच या दिवशी मंदिरात गेल्यानंतर त्यांना तुम्हाला काळे तीळ दिव्यामध्ये टाकून असा एक शुद्ध मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तिथे पाच कापुराच्या वड्या प्रज्वलित करायच्या आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे की ओम कालभैरवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला कोणती वस्तू आहे तर या दिवशी घरातून बाहेर फेकायची आहे. तर पहा, ही वस्तू बाहेर फेकल्याने आजारपण दूर होते. घरात नजर लागलेली असेल किंवा बाहेरची व्यक्ती येऊन घरामध्ये तुम्हाला त्रास देत असेल तर ते त्रास कमी होईल. त्याचबरोबर घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होतील आणि आपल्या घरामध्ये राहणाऱ्या व्यक्तीचा स्वभाव जो आहे तो चांगला बनेल. मुलाची चिडचिडपणा होत असेल, अभ्यासामध्ये मन लागलेलं नसेल, व्यवसाय असेल बंद पडलेला असेल तर तो व्यवस्थित होईल. घरामध्ये वादविवाद कमी व्हायला लागतील. घरामध्ये मन लागत नसेल तर घरामध्ये मन तुमचं लागेल. आणि ही वस्तू आपल्याला कोणती आहे जी घरातून बाहेर फेकायची आहे तर या दिवशी काय करायचं आहे, संध्याकाळी जेव्हा माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते तिन्ही सांजेच्या वेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, या दिवशी कालभैरव अष्टक स्तोत्र पठण करत असताना आपल्याला आपल्या देवाजवळ एक शुद्ध मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे किंवा मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, एक ग्लास भरून घ्यायचा आहे आणि एक अगरबत्ती आपल्याला इथे लावायची आहे देवाजवळ. आणि त्यानंतर जी रक्षा झालेली आहे तर ती रक्षा आपल्याला थोडीशी चिमूटभर या ग्लासमध्ये टाकायची आहे. त्यानंतर हे जे पाणी आहे तर हे पाणी तुळशीच्या पाण्याने आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूम असेल, हॉल असेल किंवा बाल्कनी असेल, तुळशीजवळ शिंपडायचं आहे. आणि यामुळे काय होते पहा, घरातील वाईट दृष्ट लागलेली असेल, नजरबांधा असेल, तांत्रिक प्रयोगपासून मुक्तताही होत असते. अगरबत्तीची रक्षा घरातील सर्व मंडळी आहेत तर त्यांनी कपाळाला लावायची आहे. यामुळे जीवनातील सर्व त्रास दूर होऊन प्रत्येक कामात यश मिळते. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामात यश मिळत असते. म्हणून सर्वांनी घरातील हा उपाय करू शकता. हा उपाय करत असताना सर्वांनी आसन ठेवूनच हा उपाय करायचा आहे. सर्वांनी बसून हा मंत्र उच्चारायचा आहे. खूप सोपा आहे. म्हणून या जयंतीच्या दिवशी कालभैरव अष्टक स्तोत्र पठण नक्की करावे. यामुळे सर्व कामात यश मिळत असते आणि जीवनात अंधार जो आहे तर दूर होऊन प्रत्येक कामात यश मिळते. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.